नमस्कार, संध्याकाळच्या या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल शिवाजी. बातमी पाहतोय आपण, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला थेट आता इशारा दिलेला आहे. पहलगाम हल्ला हा भारत मातेच्या आत्म्यावर झालेला हल्ला आहे. या हल्ल्यानं देश शोकसागरात बुडाला आहे. मात्र ज्या हल्लेखोरांनी हा हल्ला केला त्यांना कल्पनेतही येणार नाही अशी शिक्षा देणार असं मोदींनी म्हटलंय. दहशतवाद्यांची शिल्लक राहिलेली जमीनही मातीत गाडण्याची वेळ आलेली आहे अशा शब्दात मोदींनी पाकिस्तानला थेट इशारा दिलाय.
मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी, सजा मिलकर के रहेगी। अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है।
तर भारतानं INS Surat या युद्धनौकेवरून मिसाईलची यशस्वी चाचणी केली आहे. अरबी समुद्रामध्ये जमिनीवरून हवेत मारा करणारं क्षेपणास्त्र डागण्यात आलेलं आहे. पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवाद्यांना पोषणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्याचा इरादा भारतानं बोलून दाखवलाय. पुलवामानंतर भारतानं सर्जिकल स्ट्राईक केला होता, मात्र आता समुद्रात क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करण्यात आलेली आहे. तेव्हा भारत समुद्रातून स्ट्राईक करणार का याचीच चर्चा सुरू झाली आहे. भारतानं पाकिस्तानची पाणी कोंडी करत सिंधू जलवाटप कराराला स्थगिती दिली आणि हा पाकिस्तानसाठी सगळ्यात मोठा दणका मानला जातोय, कारण पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही सिंधू नदीवर अवलंबून आहे. दरम्यान सिंधू करार रद्द केल्यामुळे पाकिस्तानवर काय परिणाम होणार आहे त्यावर आपण एक नजर टाकूयात. सिंध आणि पंजाब प्रांतात पाण्याची भीषण टंचाई होईल. पाकिस्तानमधील बहुतांश शेती ही सिंधू नदीच्या पाण्यावर आधारित आहे. सिंधूच्या प्रवाहातून पाकिस्तानमध्ये जलविद्युत प्रकल्प चालवले जातात.
पाकिस्तानातील महत्त्वाचे उद्योगधंदे सिंधूच्या पाण्यावरच अवलंबून आहेत. तर दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला पुरतं जेरीस आणलेलं आहे. सिंधू करार रद्द केल्यामुळे आता पाकाड्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. पाकिस्तानकडून पोसला जाणारा दहशतवादी हाफिज सईदचा व्हिडिओ ISIनं व्हायरल करत भारताला पोकळ धमक्या द्यायला सुरुवात केली. पाणी बंद केलं तर रक्ताचे पाट वाहतील असा त्याचा जुना व्हिडिओ आता पुन्हा व्हायरल झालेला आहे.
तू और तू चाहेगा हम तुम पाकिस्तान के पानी को रोकोगे, पाकिस्तान की ज़राअत सनत का खात्मा करके, पाकिस्तान की मईशत तबाह करके, सी पैक के मंसूबे नाकाम करने के लिए तू बड़के मारेगा और तू चाहेगा हम चुप रहे। सुन, अगर तू पानी बंद करेगा इंशाअल्लाह हम तेरी सांस बंद करेंगे, इन दरियाओं में फिर खून बहेगा।
तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तानवर कडक कारवाईचा इशारा देताना सिंधू करार बंद केला आणि त्यानंतर पाकिस्तानमधूनही तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी याला युद्धाची कारवाई समजलं जाईल असं सांगितलेलं आहे. शिवाय पाकिस्तानचा भारताबरोबर व्यापार बंद होण्याचाही इशारा त्यांनी दिलेला आहे. तर पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये दहशतवाद्यांच्या हातात स्वयंचलित बंदुका दिसतायत. ते मैदानामध्ये बसलेल्या पर्यटकांवर बेछूट गोळीबार करत होते. दहशतवाद्यांनी महिला आणि पुरुष पर्यटकांना वेगवेगळं बसवलं आणि त्यानंतर पुरुषांवर गोळ्या झाडल्या. या गोळीबारामध्ये 27 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे.
കൊണ്ട് കൊണ്ട് വെടികൊണ്ട് കൊണ്ട് കൊണ്ട് വെടികൊണ്ട്.
तर डोंबिवलीतील संजय लेलेंची त्यांच्या कुटुंबियांसमोरच दहशतवाद्यांनी गोळ्या झाडून हत्या केली. धर्म विचारून लेलेंवर गोळ्या झाडल्या गेल्या. त्यांच्या मुलाच्या तोंडूनच हा थरकाप उडवणारी आपबीती ऐकल्यावर संताप जो आहे तो अनावर होतो आहे.
कौन है वो अलग हो जाए और मुस्लिम कौन है वो अलग हो जाए। उन्होंने फिर बताया, मतलब वहाँ पे उन्होंने हम में से किसी ने कोई हलचल नहीं की और फिर उन्होंने ये किया कि वापस पूछ रहे हिंदू कौन है और मुस्लिम कौन है। तो मेरे जो मामा है हेमंत करके, हेमंत जोशी, उन्होंने सिर्फ उनसे बात करने की कोशिश की, हमें जाने दीजिए, हम कुछ नहीं करने वाले हैं। तो उनको सीधा गोली मार दी उन्होंने, इतना बोलने के लिए। फिर मेरे जो दूसरे मामा है अतुल मोने, उन्होंने इन दोनों को, हेलो, इन दोनों को गले लगाया कि इन्हें छोड़ दीजिए, इन्हें जाने दीजिए। तो उन्हें बोला कि तुम बाजू में हट जाओ वरना आपको भी मार देंगे। पर उन्होंने बाजू नहीं हुए, वो इनसे ही चिपके रहे। तो उनको कैसे करके पेट में गोली मार दी उन्होंने। फिर उनको और फिर उन्होंने वापस पूछा कि हिंदू कौन है और मुस्लिम कौन है। तो मेरे पिताजी है संजय लेले, उन्होंने हाथ ऊपर करने की कोशिश की तो उनको सिर में गोली मार दी उन्होंने, और मेरा हाथ उनके सिर के पास था तो मुझे वो गोली छू के चली गई और उनके सर में गई। इसलिए।
तर यावेळेस दहशतवाद्यांनी नंगानाच केला, त्यावेळेस मात्र जीव वाचवण्यासाठी आम्ही आपल्या टिकल्या काढून फेकल्या, मोठमोठ्यानं अजान म्हटलं, अल्लाहू अकबरचे नारे दिले, विनवण्या केल्या, मात्र दहशतवाद्यांनी आमचं काहीही ऐकलं नाही, अशी आपबीती गणबोटेंच्या पत्नीनं यावेळेस सांगितलेली आहे. कौस्तुभ गणबोटे यांचा पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला आणि त्यानंतर आज शरद पवारांनी त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं आणि कुटुंबियांचं सांत्वन केलं आणि यावेळेस त्यांच्या पत्नीनं घडलेला हा सगळा प्रसंग सांगितला आणि तिथं उपस्थित प्रत्येकाच्या तळपायाची आग मस्तकात गेली.
तुम्ही ते काय वाचा.
हे आजान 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 आजान.
आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून टाकलं. आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता, त्याला बोलवून घेतलं, आजान पडताय क्या, बोलताय क्या कुछ. आम्ही त्याचा ऐकून पटापटा टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून. आणि सगळे अल्लाह अकबर अल्लाह अकबर म्हणायला लागलो. जोर जोरात अल्लाचा धावा करायला लागलो. तो गेला निघून, पण या दोघांना मारून टाकलं. अजून एक आमच्या बरोबर होता, त्या तंबूच्या मागे बसलेला, त्याला पण मारलं.
तर जगदाळेंच्या मुलीनं पहलगाममध्ये घडलेला सगळा प्रसंग सांगितला. मन सुन्न करणारा हा प्रसंग ऐकून अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी येतं. या नराधमांविषयी आता देशभरातच काय तर जगभरात प्रचंड चीड आलेली आहे.
आणि तू मुसलमान हो क्या असं विचारलं. त्याच्यावर माझ्या वडिलांनी काही प्रतिक्रिया नाही दिली. ते म्हणले बोल, अजान बोल. तर माझे वडील बोलले आप जो बोलोगे मैं करता हूँ, आप कुछ भी बोलो. आणि असं म्हणून अजान नाही आहेत म्हणून त्यांनी गोळ्या घातल्या. तर एक गोळी त्यांनी डोक्यावर घातली, एक कानातून म्हणजे कानाच्या शेजारून इथून गेली आणि एक इथे छातीला लागलेली. 3 बुलेट्स त्यांनी बॅक टू बॅक फायर केला आणि माझे वडील एका झटक्यात खाली पडले. माझ्या आईच्या डोक्यावर टिकली होती आणि माझ्यासमोर ज्या गणबोटे काकू होत्या त्यांच्या पण डोक्यावरची टिकली त्याला समजायच्या आधी काढून टाकली. आणि मी म्हटलं आम्ही अल्लाहू अकबर बोलत होतो, आम्ही रहम करो रहम करो असं ओरडत होतो तिकडे, कारण ती सिच्युएशन आम्हाला तेव्हा जे जे लोक आजूबाजूचे करत होते आम्ही त्यांना कॉपी करत होतो त्या मुवमेंटला.
तर दहशतवाद्यांची मेसेज समजण्यासाठी म्हणून हिंदीच काय तर राज्यात उर्दू सुद्धा शिकवली पाहिजे अशी अजब मागणी शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केली आहे. देशभरात पहलगाम दहशतवादी हल्ल्यावरून तीव्र संताप व्यक्त होतोय, मात्र संजय गायकवाडांनी उर्दू शिकवण्याची अजब मागणी केली आहे.
आज देशामध्ये कुठेही गेलं तर हिंदीमध्ये बोललं जातं, इंग्लिशमध्ये बोललं जातं. माझं म्हणणं आहे की छत्रपती संभाजी राजांना 16 भाषा अवगत होत्या, मग तुम्ही त्यांच्या त्यांच्या त्या विचाराला पण लात मारणार आहात का? शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ हे बहुभाषिक होते, त्यांना सगळ्या भाषा यायच्या. अरे आज आमचं पोरगं महाराष्ट्रातलं जगात फिरल तर त्याला जगाच्या भाषा आल्या पाहिजे. एवढंच माझं काय हिंदीच नाही, उर्दू भाषा पहिल्याकडून शिकवली पाहिजे. हे असे आतंकवाद्यांचे जे मेसेज जातात ना, आपल्याला उर्दू समजत नाही म्हणून पकडले जात नाही, उर्दू पण शिकवली पाहिजे.
तर शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के आणखीन एका वादग्रस्त विधानामुळे आता नव्या वादात सापडलेत. जे लोक कधीच विमानात बसले नाहीत त्यांना देखील एकनाथ शिंदेंनी विमानात बसवून आणलं असं वादग्रस्त विधान नरेश म्हस्केंनी केलं आहे. मुळात काश्मीरमध्ये असलेले पर्यटक महाराष्ट्रातून काही पायी गेले नव्हते, ते विमानातूनच तिकडे गेले होते. त्यामुळे अशा संकटाच्या काळात त्यांना विमानातून घेऊन येणं म्हणजे उपकार नव्हे तर ती जबाबदारी आहे सत्ताधाऱ्यांची. इतकं खासदार नरेश म्हस्केंना कळू नये काय म्हणावं याला. त्यामुळे म्हस्केंनी परिस्थितीचं भान ठेवून संवेदनशीलता दाखवायला हवी होती आणि त्यामुळेच म्हस्केंच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया आता उमटू लागल्या आहेत.
आणि तुम्हाला माहीत आहे का, त्यामधील जवळजवळ 45 लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत, की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. CRPFच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे 45 लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. तुम्हाला मिरच्या झोंबतात.
तर सरकारमधील घटक पक्ष कुरघोडीच्या वादात राज्याचं हसं करतायत अशी टीका संजय राऊतांनी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काश्मीरमध्ये गेल्यावरून राऊत यांनी निशाणा साधलाय. सरकार म्हणून त्या ठिकाणी वन विंडो सिस्टीम असायला हवी असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
गिरीश महाजन यांना जर सरकारतर्फे पाठवलं असेल मुख्यमंत्र्यांनी, तर दुसरं कोणी तिकडे जायची तशी गरज नाही. तुम्ही महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये जे वाद आहेत ते दाखवताय. आम्ही सगळे सर्वपक्षीय बैठकीला मान्यता देतो आहोत. विरोधी पक्ष आणि सरकार आम्ही एक आहोत असं सांगतो आहोत या प्रश्नावर. पण महाराष्ट्रात सरकारमधलेच घटक पक्ष काश्मीरच्या या दुःखद प्रसंगी कुरघोडी आणि श्रेयवादाच्या लढाईमध्ये महाराष्ट्राचं हसं करताय.
जम्मू आणि काश्मीरमधील सय्यद हुसेन शाह दहशतवाद्यांशी भिडला आणि त्यानं अनेक पर्यटकांचे प्राण वाचवले. या सय्यदच्या घरी काश्मीरमध्ये थेट Saam TV पोहोचलेली आहे. दहशतवाद्यांनी हल्ला केला तेव्हा सय्यद हुसेन दहशतवाद्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होता, पण ते ऐकले नाहीत. अखेर सय्यदनं दहशतवाद्यांच्या हातातून रायफल खेचण्याचाही प्रयत्न केला. अनेक पर्यटकांचे जीव सय्यदनं वाचवले, मात्र सय्यद हुसेनचा जीव गेला.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये एका काश्मीरी तरुणाचा देखील दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या तरुणाचं नाव आहे सय्यद आदिल शेख. आपल्यासोबत त्याचे नातेवाईक आहेत, त्याचे भाऊ आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. सर, आपका नाम?
मेरा नाम सैयद नौशाद हुसैन शाह है.
आपके भाई का मतलब जिस तरह वो पहलगाम में टेररिस्ट अटैक हुआ, आपके भाई की डेथ उसमें हो गई, क्या फ़िलहाल फैमिली की कंडीशन है?
फैमिली की कंडीशन तो आप देख सकते हो, बहुत सीरियस कंडीशन है. मतलब बुज़ुर्ग माँ है उनके घर में, बुज़ुर्ग बाप है उनके घर में, 3 बहनें हैं, हम 2 भाई बचे हैं, 3 भाई थे, 2 भाई बचे हैं. आपने खुद ही देखा फैमिली की कंडीशन, बहुत सीरियस कंडीशन है.
कमाने वाले कौन कौन है घर में फ़िलहाल? इकोनॉमिकली फाइनेंशियली कंडीशन क्या है?
अभी तो मतलब फ़िलहाल कमाने वाले वही थे, आदिल भाई जो है वही घर को मतलब चलाते थे, घर का चिराग जो है वही जलाते थे, उनकी वजह से ही जलता था, क्योंकि बाप बुज़ुर्ग है, वो कमा नहीं सकते. अब उनके बाद तो मेरा ही है, क्योंकि दूसरा भाई जो है वो सबसे छोटा है. अब घर की ज़िम्मेवारी जो है उनके कंधों पे थी, अब वो शहीद हो गए हैं, अब मेरे कंधों पे है.
जब ये पूरा हादसा हुआ तभी आदिल जी वहीं पर थे, उन्होंने काफ़ी लोगों को बचाने की कोशिश की और आखिर उन पर ये हादसा हुआ.
जी जी, ये मतलब जाते थे यहाँ से पहलगाम जो है मज़दूरी के लिए जाते थे, तो उस टाइम का भी, उस दिन का भी यही सीन है. सुबह मॉर्निंग में यहाँ से गए पहलगाम के लिए, सुबह 8 बजे जाते थे, शाम को 8 बजे आते थे. तो उस दिन का भी यही है, सुबह 8 बजे जो है ये यहाँ से गए, तो हम क्या है कि 4-5 बजे ही इनसे कांटेक्ट करने की कोशिश करते थे, क्योंकि
तर पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारतीय जवानांकडून परिसरामध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे. या हल्ल्यानंतर भारतीय जवान सतर्क झाले. जवान दहशतवाद्यांचा शोध घेत आहेत. भारत पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्याच्या तयारीत आहेत. तर हल्ल्यानंतर भारतीय जवानांकडून आता सर्च ऑपरेशन सुरू झालेलं आहे. पहलगाममध्ये सर्च ऑपरेशन होत आहे. हे दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं सर्च ऑपरेशनला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जे दहशतवादी इथं उन्माद करत होते त्यांना कंठस्नान घालण्याची योजना तयार झाली आहे.
तर पहलगाममध्ये सर्च ऑपरेशनला सुरुवात झालेली आहे. ज्या दहशतवाद्यांनी निशस्त्र लोकांवर हल्ला केला, त्यांचे जीव घेतले, त्यांच्या शोधासाठी आपण बघतोय सुरक्षा यंत्रणा सज्ज आहेत. तर पहलगामच्या हल्ल्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तानी उच्चायुक्ताला भारत सोडण्याचे आदेश दिले आणि यानंतरही पाकिस्ताननं सर्व लाज सोडल्याचं चित्र आज स्पष्ट दिसलं. पाकिस्तानी उच्चायुक्तालयात निर्लज्ज पाकिस्तानींनी चक्क केक मागवला. केक घेऊन जाणारा माणूस जो आहे तो यावेळेस माध्यमांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि आज पाकिस्तानी उच्चायुक्तांचा भारतात शेवटचा दिवस आहे आणि त्याचं सेलिब्रेशन म्हणून हे इथे केक कापत होते का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. पाकिस्तानचा माज काही उतरलेला नाहीये. उच्चायुक्तालयात केक कापून सेलिब्रेशन सुरू होतं. हे सेलिब्रेशन नेमकं कशासाठी होतं हा प्रश्न तमाम भारतीयांना पडलाय. माध्यमांच्या प्रतिनिधींनी देखील या केक घेऊन जाणाऱ्या माणसाला प्रश्न विचारलं, त्यावेळेस मात्र त्यानं मूग गिळली होती. एक चकार शब्द देखील बोलायला त्यानं नकार दिला आणि यानंतर हा हातातला केक घेऊन त्यानं अक्षरशः उच्चायुक्तामध्ये पळ काढल्याचं दिसतंय. पाकिस्तानचा माज मात्र काही केल्या कमी होताना दिसत नाही असंच म्हणावं लागेल.
Where are you from, sir?
तर इथे घेतो एक छोटासा ब्रेक.